नमस्कार. आज पाहूया कुंभ रास. कुंभ राशीचा स्वामी आहे शनी. याआधी आपण पाहिली मकर रास, तिचा स्वामी देखील होता शनी, पण ती होती पृथ्वी तत्वाची स्त्री रास, त्यामुळे मकरेकडे होता थोडा नाजूकपणाचा भाग होता. आता कुंभ रास आहे ही वायुतत्वाची पुरुष रास आहे, त्यामुळे तिच्याकडे येतो तो थोडासा पुरुषीपणा, धाडस, पराक्रम, शौर्य हा भाग. मकर राशीला संसारिक गोष्टींची आवड आहे आणि कुंभ राशीला आवड आहे ती बौद्धिकतेची, संशोधनाची. कुंभ राशीत जन्मलेल्या व्यक्ती या स्वावलंबी असतात. भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ मानणारे असे असतात. यांचे विचार आहेत ना ते स्थिर असतात. विचार करून निर्णय घेण्यासाठी कदाचित त्यांना वेळ लागेल, पण जो निर्णय घेतील तो निग्रहाने घेतील. एखादी गोष्ट, एखादा निर्णय यांनी घेतला तर ते ते पूर्ण करणारच. यांची इच्छाशक्ती अतिशय उत्तम असते. यांना सर्व गोष्टी शांतपणे, विचारपूर्वक, बुद्धीचा पूर्ण वापर करून करण्याची सवय असते. कोणत्याही प्रकारची गडबड, गोंधळ ही लोकं कधीही करत नाहीत. कुंभ राशीच्या लोकांना बदल फारसे आवडत नाहीत. याचं कारण म्हणजे त्यांचा स्वामी आहे शनी. शनीला उत्साह, रसिकता याचं वावडच आहे की. त्यामुळेच ह्यांना कसलाही हव्यास नाही, आसक्ती नाही. खूप सारे कपडे घेतील, नवीन नवीन काही खरेद्या करतील अशा हौशी ह्यांना नसतात. जी गोष्ट आहे, जेवढं आहे आपल्याकडे त्यात ही लोकं आनंदात असतात. एखादी गोष्ट नाही मिळाली तरी ह्याचं फारसं दुःख त्यांना होताना दिसत नाही. एक प्रकारची ना निस्संग प्रवृत्ती असते यांची. कुंभ रास ही बौद्धिकदृष्ट्या परिपक्व रास आहे. कुंभ राशीची अगदी लहान लहान मुलंसुद्धा बघितली ना तर त्यांच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची मॅच्युरिटी दिसून येते. कुंभ राशीची माणसं ही प्रत्येक गोष्ट बुद्धीच्या कसोटीवर तपासून बघणारीच असतात. मकर आणि कुंभ दोघांचाही स्वामी आहे शनी. मकर राशीला शनी कायम तत्त्वज्ञान शिकवतो आणि मकर राशीला ते पचत नाही. पण कुंभ रास हे तत्त्वज्ञान फक्त पचवत नाही तर आचरणात देखील आणतात. ही माणसं प्रत्येक श्वासागणिक शनीचं तत्त्वज्ञान जगत असतात. त्यामुळे त्या तत्त्वज्ञानाचा त्यांना त्रास वाटत नाही, तर त्याचा आनंद होतो आणि त्या आनंदात ते जगत असतात. कधी एखाद्या ठिकाणी आपलं मत मांडण्याची वेळ आली तर ही लोकं अगदी महत् प्रयासाने स्वतःचं मत मांडतात. आपल्या मनात काय चाललंय हे पटकन ही लोकं सांगत नाहीत. नक्की ह्यांच्या मनात काय चाललंय ते आपल्याला कळत नाही. ही लोकं आपल्या भावना मोकळेपणाने सांगत नाहीत, मनातल्या मनात कुढत राहतात, कायम स्वतःच्या धुंदीत असतात.
यांचा स्वभाव हा हेकटपणाकडे जाणारा असतो. ही लोकं आपल्याला लहरी, तरकटी, रूढ अशी वाटू शकतात. यांना एकटं राहणं जास्ती आवडतं. स्वतःची कंपनी ह्यांना अतिशय आवडते. यांना मित्र कमी असतात. यांची वृत्ती असते ना ती थोडी विरक्तपणाकडे जाणारीच असते. यांचं वागणं, बोलणं, वावरणं हे सगळं शांतपणे चालू असतं. साधी राहणी आणि उच्च विचारसरणी हे यांचं ब्रीदवाक्य असं आपण म्हणू शकतो. पण ही लोकं थोडी हलगर्जी असतात. म्हणजे जे आपल्याकडे आहे ते सांभाळून ठेवणं, जपणे हे ह्यांना जमत नाही. हे अगदी नातेसंबंधात देखील दिसून येतं. म्हणजे एखादा मित्र असेल ना तरी ना त्याला जपत राहावं किंवा त्याच्यासाठी काहीतरी प्रेमाने करावं हे यांना नाही जमत. त्याला गरज असेल ना तर तो ते टिकवेल मैत्री. कुंभ राशीच्या व्यक्ती या स्वतः साध्या असतातच, पण ह्यांना साधी राहणारी माणसंच जास्ती आवडतात. म्हणजे बाह्य रूपापेक्षा आंतरिक रूपाने, म्हणजे छान दिसणाऱ्या टापटीप राहणाऱ्या माणसांपेक्षा मनाने चांगल्या असलेल्या माणसांनाच ही लोकं जवळ करतात. यांची कल्पनाशक्ती असाधारण असते. संशोधन करण्याची यांची क्षमता असते. यांची विचारसरणी ही आउट ऑफ the box असते. म्हणजे काहीतरी वेगळेच विचार असतात. बघा बरं, आपल्या संपर्कातील एखादी व्यक्ती आठवा, यांचे प्रश्न काहीतरी वेगळेच असतात. आपल्या मनात देखील जे येत नाही ना असे प्रश्न ह्यांना पडतात. बोलण्यात एखादा मुद्दा पटला नाही तर हे कितीही काळ वाद घालू शकतात. तात्विक वाद बरं का. कुंभ राशीची मंडळी ही जर नोकरदार असतील तर जे काही मोठे होतील म्हणजे प्रमोशन घेतील ते स्वतःच्या कर्तृत्वानेच घेतील. ह्याचं कारण बॉसची, वरिष्ठांची जी हुजुरी करणे यांना जमत नाही. इतरांचे वर्चस्व यांना मान्य नसते. चिवटपणाने स्वतःचे कष्ट, जे काही कर्म असेल ते ते करत राहतात. हे जीवनात हार मानत नाहीत. मनस्वी असतात. ही लोकं व्यवहारी असतात. पटकन कोणावरही विश्वास ठेवत नाही. भावनेच्या आहारी जाऊन कोणतीही कृती ही लोकं करत नाहीत. आता बघा, ही मंडळी चिकित्सक, विरक्त वृत्तीचे आहेत, यांना एकटं राहायला आवडतं, म्हणून हे विवाह करणार नाहीत का? तर तसं नाही. ही लोकं विवाह करतात, उत्तम संसार करतात, मुलंबाळं असतात यांना, पण त्या संसारामध्ये रमून राहत नाहीत. म्हणजे मुलाबाळांना गोंजारतील, जवळ घेतील असं नाही, पण त्यांच्यासाठी जे कर्तव्य आहे ते पूर्ण करतील. मुलांचा अभ्यास घेतील, कारण मुळात ही लोकं स्वतःच बुद्धिमान असतात, त्यामुळे व्यवस्थित अभ्यास घेऊ शकतात. पण आणि काही चुकलं ना तर समजून सांगतात, मारतील, ओरडतील, हे ह्यांच्या बाबतीत कधी घडत नाही. शनीची रास म्हणून ज्याप्रमाणे मकरेला सर्व उशिरा प्रयत्नाने मिळतं, त्याचप्रमाणे कुंभेला देखील प्रयत्नानेच मिळतं. पण मकर राशीला त्याचा त्रास होतो. पण कुंभ राशीला या गोष्टीची जाण असते, त्यामुळे शांतपणे चिवटपणाने जी गोष्ट मिळवायची आहे त्यात ही लोकं प्रयत्नशील राहतात आणि ती गोष्ट मिळवतात.
पण ती गोष्ट करताना त्या गोष्टीत त्यांना आनंद मिळतोय की नाही हे त्यांच्या दृष्टीने सगळ्यात जास्ती महत्त्वाची गोष्ट असते. आनंद मिळत असेल तरच ती गोष्ट चिवटपणाने पूर्ण करतात. आणि पूर्ण करतात म्हणजे अगदी सगळं हातातली इतर कामं सोडून त्याच गोष्टीच्या मागे लागतात आणि ती पूर्ण करतात. एक प्रकारचा नादिष्टपणा असतो यांच्यात. ह्या लोकांचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे कोणतीही गोष्ट कॉम्प्लेक्स करून सांगायला आवडते यांना. अगदी साध्यातली साधी गोष्ट देखील कॉम्प्लिकेटेड करूनच ही लोकं करतात, त्यात त्यांना मजा येते. कुंभ राशीच्या व्यक्ती या मॅच्युअर्ड असतात, सोफिस्टिकेटेड असतात. ही मंडळी फारशी बडबड करणारी अशी नसतात, तर कामापुरतं संभाषण करणारी अशी असतात. आठवली का कोणी अशी संपर्कातील व्यक्ती? आवडली का माहिती? आवडली असली तर लाईक करा, कॉमेंट्स करून मला सांगा. सबस्क्राईब केलं नसलं तर प्लीज करा आणि जो खाली बेल आयकॉन आहे तो दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. Thank you.